बीडमध्ये सुरू असलेली ही शांतता रॅली तर आपण बघितली, मात्र बीडमधील जरांगेंच्या शांतता रॅलीला खासदार Bajrang Sonawane यांनी भेट दिली आहे. यावेळेस त्यांनी जरांगेंचं स्वागत केलंय. जरांगेंच्या मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे असं यावेळेस Bajrang Sonawane यांनी म्हटलंय.
त्यांना रॅलीमध्ये जॉईंट झालेलो आहे आहेच आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलाच्या आंदोलना माझा स- पाठिंबा आहे म्हणून मी आहे.
आणि यानंतर एक मोठी बातमी आहे. नवी मुंबईच्या बेलापूर विधानसभा मतदारसंघावर संदीप नाईक दावा करण्याची शक्यता आहे. नाईक हे भाजपचे जिल्हाध्यक्ष आणि गणेश नाईक यांचे सुपुत्र आहेत. तर नाईक यांनी विद्यमान आमदार मंदा म्हात्रे यांच्या बालेकिल्ल्यातच जनसंपर्क कार्यालय आता सुरू केलंय. ठाणे लोकसभेसाठी त्यांचे बंधू संजीव नाईक हे इच्छुक होते, मात्र शिवसेनेच्या नरेश म्हस्के यांना उमेदवारी मिळाली. अशातच यंदा भाजप संदीप नाईक यांना संधी देणार का हे बघणं आता अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर यामुळे आता मंदा म्हात्रे यांचं तिकीट नाकारून नाईकांना संधी दिली जाणार का हा देखील महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. यामुळे नेमकी कुणाला आता संधी मिळते आणि कुणाचा हिरमोड होतोय हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे.